चालता बोलता जागर संविधानाचा हा कार्यक्रम घेऊन आपण सामाजिक न्याय व विशेष अ, विभाग महाराष्ट्र सरकारचे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय मुलांचं वसतिगृह अकलूज या ठिकाणी आलेलो होतं आणि या वसतिगृहामध्ये आपण खूप छान पद्धतीने चालता बोलता जागर संविधानाचा हा कार्यक्रम घेऊन संविधानाचा प्रचार आणि प्रसार करण्याचा छानसा प्रयत्न केलेला आहे. या हा कार्यक्रम आमचे थोरात सर आहेत, जे रेक्टर आहेत या वसतिगृहाचे, त्यांनी हा कार्यक्रम लाईव्ह पाहिलेला आहे आणि त्यांच्यासमोरच आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे, त्यांच्या उपस्थितीत घेतलेला आहे. तर एकंदरीत थोरात साहेब, ह्या कार्यक्रमाबद्दल तुम्ही जो बघितला कार्यक्रम, काय प्रतिक्रिया तुमची?
अ, पहिलं तर मी तुमच्या टीमचे धन्यवाद देतो की तुम्ही ही जी प्रश्नमंजुषा आहे स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ती आयोजित केलेली आहे. याचा फायदा असा होणार की जे स्पर्धा परीक्षा विद्यार्थी काय करतात वसतिगृहातील, त्यांच्यामध्ये एक अ, जागृती निर्माण होईल आणि आपलं जे संविधान, आपला जो देश आहे, आपण जे रोज चालतो फिरतो ते संविधानानुसार चालतो, कायद्यानुसार आपल्याला बाधित केलेलं आहे, त्याची एक जा जागृती ते आपण करताय, ते खूप चांगलं काम आहे.
अ, थोरात साहेबांनी छानशी प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेली आहे. थोरात साहेब, मला फक्त एक आणखीन एक विचारायचं आहे की अ, ह्या आपल्या वसतिगृहामध्ये म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांनी खूप छान पद्धतीने उत्तरं देण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, काय हरकत नाही, त्यांना नाणं नाही जिंकता आलं, परंतु मला समाधान वाटले की त्यांनी प्रयत्न खूप छान केलेला आहे. तर ह्या कार्यक्रमाच्या नंतर आम्ही परत कधीतरी भविष्यामध्ये हा कार्यक्रम परत घेऊन येऊ. आम्हाला आशा आहे की परत तुमच्या वसतिगृहातून जास्तीत जास्त विद्यार्थी हे नाणं जिंकतील. परंतु आ- आम्ही परत येईपर्यंत जो काही मधला पिरियड आहे, एक रेक्टर म्हणून, अधीक्षक म्हणून किंवा ह्या वसतिगृहाचे प्रमुख म्हणून संविधानाच्या ह्या मुलांमध्ये जागर व्हावा, त्यांना त्याचा अभ्यास अ, वाढावा, याच्यासाठी काय उपाययोजना करणार आहात?
अ, आम्ही एकदा कार्यक्रम घेतला होता डॉक्टर बाबा जुन्या ठिकाणी, डॉक्टर बाबा मागच्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरवरती प्रश्नमंजुषा घेतली होती, लेखी जशी परीक्षा असते तशी तशी. पण आता आम्ही काय करणार आहे, अ, आता तुम्ही एक नाणे घेऊन आले होता, पण आम्ही कोणी जिंकू नाही शकले याबद्दल खेद आहे. पण पुढच्या वेळेस तुम्ही शंभर नाणे आणले ना तरी आम्ही शंभरचे शंभर नाणे इथे जिंकू आम्ही, हा विश्वास आहे.
शंभर टक्के सर, आम्हाला अपेक्षा राहील की शंभरच्या शंभर नाणी वसतिगृहात जावेत.